हॅलो सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. तुझ्यासाठीच आई बापाने मांडीचा पाळणा केला. तुला रडताना पाहुनी बाप तो दाहुनी आला. तुला उदरात आईने 9 महिने ठेविले वेड्या. तुझ्यासाठीच मातेने दुःख ते सोसले वेड्या. छातीसी तुला मग धरले अमृतरूपी दूध प्याला. छातीसी तुला मग धरले अमृतरूपी दूध प्याला. दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. तुला बसवून पाटावरती आईने घास भरविला. धरुनी बोट बापाने सोडिले रे शाळेला. शिकून साहेब मोठा धनी धनवान झाला तू. आणि विसरुनी आई बापाला आणि ते अपमान केला तू. मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. विसरू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. विसरू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. लगीन केले ते थाटाने घरी सून लाडकी आली. आई बसली दिदारासी सुनती मालकीन झाली. नको अपशब्द बोलू रे आहे आई बाप मोलाचे. जवानीत धुंद का झाला विसरून त्या उपकाराला.
दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. दुखवू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.